रोजच्या अपघाताबाबत जनसमर्थन आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे. बोईसर चिल्हार रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलंय. तारापूर MIDC अणुशक्ती केंद्राकडे जाणारा एकमेव रस्ता असलेल्या ह्या चिल्हार बोईसर रस्त्यावर सतत अपघात होत असतात. या होणाऱ्या अपघातांबाबत वारंवार तक्रारी करून सुद्धा उपाययोजना होत नसल्याबाबत आज संघटनेचे अध्यक्ष महेश धोडी यांनी पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलं होतं. या दरम्यान बोईसर पोलिसांनी आंदोलकांना अटक करून पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. यावेळी जनसामर्थ्य आदिवासी संघटनेचे महेश धोडी, स्मिता धोडी आणि वाहन चालक मालक संघटनेचे हरभजन सिंग नन्नाडे, छावा संघटनेचे निलेश विचारे, सीमा करोतिया, पालघर नागरिकचे संपादक जावेद लुलानिया, मोठ्या प्रमाणावर महिला पुरुष सहकारी उपस्थित होते.
MIDC प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. MIDC प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. MIDC प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
MIDC प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मॅडम या.
MIDC प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चुकीचं आहे साहेब हे. चुकीचं आहे ना? हो, काय आहे? एवढा पण अधिकार नाही का?